आता मला सांगा, तुम्हाला माल दिसतोय, काय वाटतं तुम्हाला, किती माल निघेला हा?
आम्ही याच्यात 150 टन माल पकडला.
150 टन पकडला.
हा, व्यापाऱ्यांनी 125 रुपये,
125 125 125 क्विंटल, 125.
125 टन टन
क्विंटल पकडला. बर, हां हां.
म्हणजे त्याच्या 12 13 गाडी.
आणि 50 रुपये भावानं मागितला.
लगेच मागितला
हा हा
सर सौदे सौदे चालू
आत्ताच.
हा हा.
आहे सर, 60 रुपये 62 रुपये झाले आता, थोडेसे 5-7 हजारांना कमी नाही.
आता मला सांगा, 150 जर टन निघाला आणि जर 50 रुपये बाजार गेला तर किती पैसे झाले?
75.
75 लाख यंदा होणेच आहे सर त्याला एवढे पैसे.
सर कुठे पैसे ठेवणार एवढे?
नाही, आम्ही त्या केमिकलनं कर्जबाजारी झालो होतो साहेब.
हो सर, मला तर म्हणजे त्याचे कृषी सेवा केंद्राचे आम्हाला सर कृषी सेवा केंद्राचे पैसे देतात तर आम्ही मॅट होऊन जातो.
आता काय सांगू आता. हा हा हो, कारण ते उधारीत राय की नाही, तो देत गेला आम्ही टाकत गेलो, तो देत गेला आम्ही कर्ज.
हा फवारा तो फवारा इथे रासायनिक 1800 रुपये उधारीत राय का नाही आम्ही टाकत गेलो.
हे न्या ते न्या, हे न्या ते न्या आणला सर, आमची तेलाची सोय नाही लागे मग त्याचे दिल्या. म्हणजे सत्य बोलायचं आहे, काय बोलायचं,
1800 रुपयाचे एकच बॅग
कायची सोय नाही?
तेलाची नाही लागे.
तेलाची सोय नाही.
जेव्हा
कृषी केंद्रावाले जे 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 त्याचे जास्त लागे ना सर. मार्च एंडिंग आलं का चलो देव हमारे, मग सर एकटा करून घ्या तुमच्यावाले. मग आम्ही आता वरते पाहत, आम्ही सारे शेतकरी त्यातलेच आहो, काही विषय नाही.
बर बर, बरोबर बरोबर.
पण हे तुमचं जे
म्हणजे कर्ज एवढं झाले ते आता
हा होतच. आणि
लग्न.
SCT वैदिकने फिटलं.
हा आणि.